नमस्कार, आज मी दीपअमावस्या दिवशी दिव्यांची कशा पद्धतीने पूजा करतात ते मी सांगणार आहे. तर इथे मी पाट स्वच्छ धुवून घेतला आहे. पाटाभोवती रांगोळी काढलेली आहे. पाटावर मी स्वच्छ रुमाल ठेवलेला आहे. घरात जेवढे पितळेचे स्टीलचे दिवे समया असतील तेवढे स्वच्छ घासून पुसून घ्यायचे आणि मग दिवे लावायचे. दिव्यांची पूजा करायची. हळद कुंकू अक्षता घालून फुले घालून दिव्यांची छान पूजा करून घ्यायची. नंतर इथे मी पाच कणकेचे दिवे करून घेतले आहेत. त्याच्यामध्ये तुपाची वात लावून दिवे प्रज्वलित केलेले आहे. आता हे ओवाळायचे पाच वेळा ह्या दिव्यांना. आणि मग नंतर दुधाचा दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा. तर दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा. तुम्हाला दूध साखरेचा नैवेद्याऐवजी गूळ खोबरं काय घरात जे काय गोड पदार्थ असेल त्याचा नैवेद्य दाखवायचा. नंतर घंटा वाजवायची. तर अशा पद्धतीने दीपअमावस्या दिवशी दिव्यांची पूजा करतात. तर नंतर हे कणकेचे दिवे शांत झाल्यावर त्यातील तुपाची वात निर्माल्यात टाकायची आणि हे जे दिवे असतात ते घरातल्या एकेका सदस्याला प्रसाद म्हणून खायला द्यायचा. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.